Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय. आता उद्यापासून तुळशी बाळशीचे लग्न चालू होत आहेत, तर तुळशीच्या लग्नासाठी आपण छान अशी पुडाची करंजी बनवलेली आहे. अगदी खुसखुशीत खमंग आणि ड्रायफ्रूट्समध्ये सारण बनवलेलं, त्याच्या आपण मस्त अशा करंज्या बनवणार आहोत. तर पाहू शकता अगदी मस्त करंजी आपली इथे लेअरची तयार झालेली आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपण रेसिपी काय काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. मी ते पुडाची करंजी बनवण्यासाठी एक वाटी असा रवा घेतलेला आहे, पाहू शकता एकदम हा बारीक रवा आहे आणि त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ सैंधव घातलेलं आहे. आणि आता ह्याला छान असं कडकडीत मोहन द्यायचे. पण ह्याच्यात तेल असं कडकडीत तापवलेलं आहे, छान असं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे, रवा चोळून घ्यायचा आहे त्याला तेलाला, पाहू शकता. पूर्ण रव्याला हे जे तेल आपण मोहन दिलेलं आहे ते असा घट्ट गोळा झाला पाहिजे. हे पहा, आता आपण थोडंसं पाणी घेऊन मळायचं आहे. आता आपण थोडंसं पाणी घेतलं आहे वाटीत आणि अगदी थोडं थोडं करत आपण घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. अगदी हा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. ते पहा, अगदी 2 चमचे पाणी घातलं तरी तुम्ही चालू शकता. हे पहा, अगदी 2 चमचे आणि छान असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आपण हा. तर इथे पाहू शकता आपला घट्ट असा गोळा मळून झालेला आहे. अगदी सैलसर मळायचा आहे, जास्त पण असं हे नाही करायचा, पातळ नाही किंवा घट्ट नाही करायचा. पाहू शकता आता आपण ह्या वाटीतच हा गोळा ठेवून देणार आहोत. सैलसर मळलेला आहे. आता 2 तास ह्याला रेस्ट करायला ठेवूया. त्याच्यावर आपण असं कापड झाकून ठेवून देऊया 2 तासासाठी. ते आपण पुडाच्या करंजीसाठी साठा तयार करून घेऊया. साठ्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. तर मी ते मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे मैदा आणि 1 चमचा असं तूप घालून घ्यायचे आणि ह्याचा साठा तयार करून घ्यायचे.
तर हाताने फेटून फेटून आपण हा छान असा साठा तयार करतोय. तर इथे पाहू शकता आपला क्रीमसारखा साठा तयार झालेला आहे. तर आपण आता गोळे तयार करून घेणार आहोत आणि छान अशा पोळ्या लाटून घेऊया. तर इथे आपण बनवलेलं आहे सारण. तर पाहू शकता, तर हे सारण मी पूर्ण व्हिडिओ मागच्या वेळेस केला होता, तो टाकलेला आहे सारणाचा. आता मी काय सारण बनवताना केलेला नाही व्हिडिओ. तर ह्याच्यामध्ये भरपूर असे काजू, बदाम, अक्रोड सगळे ड्रायफ्रूट्स आहेत, रोस्ट करून बारीक केलेलं आहे. पिठी साखर घातलेली आहे, वेलची पावडर घातलेली आहे आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये मुगाचं पीठ आहे, ते तुपामध्ये छान असं परतून घातलेलं आहे आणि गूळ घातलेला आहे थोडा. तर हे सारण खूप अप्रतिम असं झालेलं आहे. बेदाणे घातलेले आहेत. तर छान असं हे सारण आपल्या इथे तयार करून ठेवलेलं आहे. खोबरं आहे, थोडासा रवा आहे आणि जास्त करून ड्रायफ्रूट्सच आहेत. तर एवढं मस्त हे सारण आपलं तयार केलेलं आहे. तर आता हे बाजूला ठेवून देऊया आपण. आणि आता इथे पाहू शकता, इथे आपला पिठाचा गोळा छान असा तयार झालेला आहे, मुरलेला आहे पीठ. ते पहा, असं वाटतच नाही आहे हा रवा आहे, हा मैद्यासारखाच छान असा गोळा तयार झालेला आहे, पण हा मैदा नाही आहे. मस्त असा रवा आपला फुललेला आहे. तर आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. 5 पोळ्या आपल्या झाल्या पाहिजेत अशा. हे पहा, अशा 5 पोळ्या व्हायला हवेत. आणि आता ह्या 5 पोळ्या आपण लाटून घेणार आहोत पातळ अशा. हे पहा, या 5 पोळ्या आपल्या झालेल्या आहेत. हे आता बाजूला ठेवून घेऊया. आणि आता आपण इथे थोडासा मैदा घेतलेला आहे पीठ आपल्याला, कारण जो आपण साठा तयार केला आहे त्याच्यासाठी हा मैदा अवश्यच लागतो, कारण जो आपण रवा तर लावू शकत नाही, त्यासाठी हा मैदा थोडासा घेतलेला आहे. आणि आता आपण ह्या पोळ्या ज्या आहेत ह्या थोड्या अशा पातळ अशा लाटून घेणार आहोत. अगदी पातळ पोळी झाली पाहिजे. तर सर्व लाटून घेऊया. तर इथे पाहू शकता अशी पोळी आपण पातळ सर्व लाटून घ्यायची आहेत, एका ताटामध्ये अशा ठेवून द्या. तर सर्व ह्या पोळ्या आपण लाटून घेऊया अशा प्रमाणात. तर इथे पहा आपल्या 5 पोळ्या अशा तयार झालेल्या आहेत. तर सर्व अशा पातळ लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करायचे, आता ही पोळी एक घ्यायची आहे इथे आणि आता आपण त्याला साटा लावून घ्यायचा आहे, जो आपण हा साटा तयार केलेला. तर अगदी पातळ असा साटा लावून घ्यायचा आहे, जास्त पण लावायचा नाही आहे. तर पाहू शकता सर्व बाजूने असा साटा लागला गेला पाहिजे. आणि थोडीशी चिमट अशी थोडीशी मैद्याची टाकून द्यायची. त्यानंतर जी दुसरी पोळी आपण घेणार आहोत ते आपण ह्याच्यावरती अशी घालून द्यायची. कुठेही असं पूर्ण प्रेस करून घ्यायचे. त्यानंतर आपण परत साटा लावून घ्यायचे. साटा छान असा हा लागला पाहिजे पूर्ण पोळीला. त्यानंतर थोडीशी चिमट अशी पिठाची टाकून द्यायची. त्यानंतर परत एक पोळी घ्यायची, परत पोळी ह्याच्यावर टाकून द्यायची. पूर्ण अशी दाबून घ्यायचे, आतमध्ये पोकळ नाही राहता कामा. पोकळ राहिल्यानंतर मग ते सुट्टं होतं. तर छान अशी दाबून घ्यायचे. परत अजून थोडीशी लाटली तरी आपण चालू शकतो. आता आपण ह्याला साटा असं लावून घ्यायचे. प्रत्येक पोळीला तुम्ही थोडीशी चिमट पिठाची टाकून द्यायची. आता परत एक पोळी आपण त्याच्यावर घालून देणार आहोत. तर ही पोळी आपली बारकी झालेली आहे, छोटी झालेली आहे, तर अशी प्रेस करून घ्यायची. थोडीशी आपण परत लाटून घ्यायची. प्रेस केल्यानंतर ती जरा दबली जाते. आता परत हे साटा लावून घ्यायचे.
पाचही पोळ्यांना आपल्या साठा पुरेल असं लावायचं आहे, जास्त शक्यतो लावायचंच नाही आहे, अगदी पुसट पुसट लावायचा, नाहीतर आपल्या सर्व करंज्या अशा सुट्ट्या होतील. परत थोडंसं घालून घ्यायचे. आता आपण लाटल्यामुळे थोड्या पोळ्या मोठ्या होत आहेत, तर आपण काय प्रॉब्लेम नाही. आता ही पोळी आपण त्याच्यावर टाकून द्यायची आणि परत प्रेस थोडं करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता हा सर्व साठा जो आहे तो आता परत शेवटच्या पोळीला आपण हा सगळा लावून घ्यायचा आहे. अगदी पाचही पोळ्यांना आपला साठा छान असा पुरलेला आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण छान असा साठा लावून घेतलेला आहे. आता अगदी चिमट थोडीशी टाकून घ्यायची आणि आता आपण थोडंसं लाटून घेतलं तरी चालू शकतं. आता आपण हे जे आहे ते असं पोळपाट करून आता रोल करायचं आहे आपल्याला. अगदी पोकळपणा नाही राहिला पाहिजे असा रोल करायचा आहे. तर हे पहा, अगदी बरोबर असा रोल आला पाहिजे. अगदी हळूहळू तो रोल करत जायचे, कुठेही पोकळपणा राहता कामा नये. तर हे पहा, तर छान असा आपला रोल आपण हे पाहू शकता. तर मस्त आपला असा रोल झालेला आहे. आता आपण कट करून घ्यायचे. थोडासा प्रेस केल्यानंतर छान असा होतो. आता आपण सुरीच्या साहाय्याने हे पहा, सुरीच्या साहाय्याने आपण प्रथम मधून करूया, म्हणजे आपल्याला रोल कट करायला बरे पडतील. तर पाहू शकता जशी तुम्हाला हवी तेवढी तुम्ही कट करून घ्यायची. ते पहा, तर अशा पद्धतीने आपण हे रोल कट करून घेऊ. पाहू शकता आपले 16 ते 17 असे रोल झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरती झाकण द्यायचं आहे, उघडं ठेवायचं नाही, जसं लागेल तसं आपण घ्यायचं आहे. आणि एक रोल आहे तो मी घेतलेला आहे. आणि हा कसा घ्यायचा आहे तुम्हाला सांगते. आपल्या लेअर कशा कशा येतील तर त्यासाठी हे पहा असा घ्यायचा आहे आणि असा करायचं आहे, जेणेकरून आपल्या छान अशा लेअर दिसतील. तर असं आपण घेऊन असा लातुंबी लाटून घ्यायची. आता पाहू शकता, तर असं आपण छान अशी लातुंबी लाटून घ्यायचे. तुम्हाला मोठे हवेत, छोटे हवेत, जसे हवेत तसे तुम्ही लातुंब्या लाटून घ्यायचे. आणि पीठ लावायचं नाही, पीठ न वापरता सुद्धा छान अशा लातुंब्या येतात आपल्या. आणि आता आपण काय करायचं आहे, सारण भरून घेणार आहोत. तर इथे पहा, मस्त असं याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. आणि थोडंसं तुम्ही पाण्याचा हात असा कडनी लावला ना तर आपली छान अशी पॅकिंग होईल करंजीची. आणि आता आपण हे दुमडून घ्यायचे आणि छान असं प्रेस करून घ्यायचे. तर तुम्हाला कट करायचं असेल तर तुम्ही कट करू शकता, किंवा मी दाखवते तसं तुम्ही हे दुमड केली तरी पण छान आपले करंजी होतात. दुमडीचे सुद्धा छान असे येतात. पण दुमडीच्या करंज्या केल्यानंतर आपले लेअर दिसणार नाहीत, तर आपण दुमड न करता छान असं प्रेस करून घेणार आहोत. तर आता मी हे स्टार्टिंगची दुमड करून तुम्हाला दाखवली, आता न दुमड करता एक करंजी बनवून दाखवते. तर इथे पाहू शकता, आता ह्याला मी दुमड नाही घातलेली, तर अशाच अगदी छान असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला छान अशा लेअर दिसतील. त्यासाठी आपण हे पहा अशा करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कट करायचे असेल तर कट करू शकता. मी एक ही दुमडीची केलेली आहे आणि एक अशा पद्धतीने केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व करंज्या बनवून घेऊया. आपण आता इथे कढई ठेवलेली आहे आणि आता तेल घालून घेऊया. आता आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि इथे आपल्या अशा करंज्या आपण बनवून घेतलेल्या आहेत सर्व. तर आता तेल जास्त पण कडक करायचं नाही आहे, थोडं नॉर्मल झालं की लगेच करंजी टाकून द्यायची आपण. तेल आपलं गरम झालेलं आहे आणि आता आपण करंजी घालून घेऊया.
जास्त कडक करायचं नाही तेल आपण, तर आपलं नॉर्मल गरम झालेलं आहे. तर आपण करंजी सोडून देऊया. पाहू शकता अगदी गॅस अगदी स्लो ठेवूनच ह्या करंज्या आपण तळून घ्यायच्या आहेत सर्व. हे पहा कशी आपली फुगली आहे करंजी आता छान अशी. आता आपण दुसरी टाकून घेऊया. दोन दोन जरी तळले आपण तरी चालू शकतं. हे पहा, पाहू शकता अगदी फुगलेली आहे. तर इथे पाहू शकता आता आपण छान अशी आपली करंजी अगदी गोल्डन कलर येईपर्यंत तळलेली आहे. पाहू शकता लेअरसुद्धा आपल्या छान अशा दिसत आहेत. तर आपण काढून घेतोय. हे पाहू शकता. तर अशा पद्धतीने सर्व आपण करंजी तळून घेऊया. तर इथे पाहू शकता छान अशा आपल्या सर्व करंज्या तळून झालेल्या आहेत. तर पाहू शकता भरपूर असे लेअर आलेले आहेत. तुम्हाला एक फोडून सुद्धा दाखवते. तर आपल्या भरपूर अशा ह्या करंज्या इथे तयार झालेल्या आहे आणि मोदकसुद्धा 2-3 बनवलेले आहेत. तर पाहू शकता आपल्या बाप्पाला नको का मोदक, तर एक बाप्पासाठी मोदकसुद्धा बनवलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि एका डिशमध्ये हे सर्व करून घेऊया. तर पाहू शकता किती सुंदर अशा आपल्या लेअरच्या करंज्या तयार झालेल्या आहे. पुडाची करंजी आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला एक फोडूनसुद्धा दाखवायची आहे. पाहू शकता हे पहा अगदी टमकीसारख्या फुगलेल्या आहेत आणि भरपूर अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. हे पहा.
तुम्हाला एक फोडून दाखवते. तर इथे पाहू शकता, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आपली इथे करंजी अशी तयार झालेली आहे, पुडाची करंजी. आणि सारणसुद्धा ड्रायफ्रूटचं सारण आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि अशा विरघळणाऱ्या करंज्या नक्कीच एकदा ट्राय करून पहा. भरपूर असे लेयर्ससुद्धा आहेत आणि खुसखुशीत, भरपूर अशी खुसखुशीत झालेली आहे करंजी. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि असंच न्यू रेसिपी माझ्या पाहत राहा. Thank you so much. मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you.